हे पण लाडक्या बहिणीसाठी अजून एक मोठी खुशखबरी आहे. लाडक्या बहीण आता सक्षम होणार आहेत. त्यांना वेळ पडली अडीअडचणीला तर कर्जसुद्धा मिळणार आहे. तसंच त्यांना आता बँकांमध्ये जाऊन त्या गर्दीमध्ये थांबावं लागणार नाही, कारण एक महत्त्वाचा निर्णय सरकारने अजून घेतलेला आहे आणि त्याच्यावर सरकार गंभीरपणे विचार करत आहे की लाडक्या बहिणीसाठी एक पतसंस्था, एक पतपिढी, आपल्याला माहिती आहे पत पतसंस्था तशी लाडक्या बहिणीसाठी तयार करायची. आधी सबस्क्राईब करून द्या, केलं नसेल तर इतकी चांगली बातमी सांगितल्याबद्दल. तर अशी एक पतसंस्था तयार करायची लाडक्या बहिणीसाठी, पतपेढी. त्यांना तिथून त्यांचे पैसे मिळतील, त्यांना व्याजावर पैसे ठेवता येतील आणि त्यांना कर्जसुद्धा अडीअडचणीला मिळू शकेल, त्यांना कर्जसुद्धा मिळू शकेल. तर सरकार या बाबीवर फार गंभीरतेने विचार करत आहे. याच्यामुळे आपल्या लाडक्या बहिणी अजून सक्षम होतील. अडीअडचणीला ते व्याजावर सुद्धा पैसे ठेवू शकतात, कर्जसुद्धा घेऊ शकतात. जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा, लाडक्या बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचायला हवी. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, करा सबस्क्राईब. धन्यवाद.